कोजागिरी पौर्णिमा म्हटलं की आपल्याला आठवते पिवळसर दाटसर मस्त असं मसाला दूध. तर मसाला दुधाच्या रेसिपीसोबत मी चंद्रही दाखवला आहे तुम्हाला दुधामध्ये, तर तोही तुम्ही नक्की पहा. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मी अर्धा लिटर दूध हे गॅसवरती मस्त उकळायला ठेवलं होतं. त्याची साय बाजूला सारून मी कपामध्ये थोडंसं दूध बाजूला काढून ठेवलं थंड होण्यासाठी. मी पाच ते सहा तास आधी काजू आणि बदाम हे भिजायला घातले होते. बघा मस्त व्यवस्थित अशी त्याची सालही निघत होती. जर तुम्हाला अशी नसेल करायचे तर तुम्ही त्याची पावडरही करू शकता काजू आणि बदामाची. आणि जर आधी भिजायला नसतील घातले तर गरम पाण्यामध्ये दहा मिनटं भिजायला घातले तरीही छान साल निघते बदामाची. त्यानंतर काजू आणि बदामाची मस्त अशी मी बारीक, तुम्हाला जशी पाहिजे तशी बारीक मोठी थोडी प्युरी बनवून घ्या. प्युरी बनवून झाली आणि मग इलायची सोलून घेतली. थोडंसं इलायची आणि जायफळाचा कूटही मी त्यामध्ये घालून घेतला. जे दूध आपण बाजूला काढून ठेवलं होतं ते आता थंड झालं होतं. त्यात एक चमचा मिल्क पावडर घातली आणि छान त्यात घालून घेतली. आता मिल्क पावडरने दुधाला टेस्टही छान येते आणि दूधही घट्टसर होण्यासाठी मदत होते. मिल्क पावडर घालून झाल्यानंतर जे आपण प्युरी बनवून ठेवली होती काजू आणि बदामाची, तीही सगळी मी त्यामध्ये घालून घेतली. आता अर्धा लिटर आपलं दूध होतं म्हणून मी मिल्क पावडर फक्त एकच चमचा घातली. जर तुमचं एक लिटर दूध असेल तर तुम्ही दोन चमचा घालू शकता. पूर्णपणे अशी प्युरी मी त्यामध्ये घालून घेतली आणि जे आपले मिक्सरच्या भांड्याला थोडंसं राहिलं होतं त्यामध्ये नॉर्मल पाणी घालून मी त्यामध्ये घालून घेतलं. दुधाला हलवत हलवत थोड्यानंतर मग मी त्यामध्ये साखरही घालून घेतली. आता साखर तुम्हाला किती पाहिजे, किती गोड पाहिजे, किती नॉर्मल पाहिजे हे तुम्ही तुमच्या अंदाजानुसार तुम्ही साखर घालू शकता. आता दूध हे पिवळसर असतं, मग पिवळसर होण्यासाठी तुम्ही त्यामध्ये हळद घालू शकता किंवा मग केसर असेल तर केसर पाण्यामध्ये भिजत घालून तेही घालू शकता, त्यानेही पिवळसर रंग येतो. जर मी आता थोडासा कलर होता खायचा तो दुधामध्ये मिक्स केला आणि तो मी त्यामध्ये घालून घेतला. मग असा पिवळसर छान असा रंग आला. तर आपलं मसाला दूधही छान झालं होतं, घट्टही झालं होतं. त्याला बघा साय आली होती, तुम्हाला दिसत असेल, आणि दूधही थोडंसं आटलं होतं आपलं. छान असं दूध मसाला तयार झालं. मी आता हे थंड होण्यासाठी ठेवलं. त्यामध्ये थोडेसे पिस्ताही घातला. वरती छतवर गेले, चंद्रही निघालाच होता. दुधामध्ये पहा माझ्यासोबत तुम्ही चंद्र. मस्त असे त्यामध्ये मी पिस्त्याचे कापही घातले होते आणि त्यानंतर मी दूध आता घेतला होतो प्यायला. दूध आम्ही दोन ग्लासामध्ये दूध घेतलं, वरून थोडासा पिस्ता घातला. दूध एकच नंबर लागत होतं. sweetuला तर खूप आनंद झाला, तिनेही एन्जॉय केला. आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.